हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ससा आणि कासव या दोघांची गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका जंगलात ससा आणि कासव हे दोन मित्र राहत होते. ससा अतिशय चपळ आणि वेगवान होता आणि कासव शांत व संथ गतीचा होता. सशाला आपल्या वेगवान गतीचा फार गर्व होता. तो नेहमी कासवाचा उपहास करीत असे. कासव त्याच्या वारंवार होणाऱ्या खिल्लीमुळे त्रासला होता. शेवटी त्याने सशाला घालव धावण्याच्या शर्यतीचे आव्हान केले. कासव सशाला म्हणाले, मी तुला धावण्याच्या शर्यतीत हरवू शकतो. कासवाचे हे बोलणे ऐकून सशाला हसू आले. तो शर्यतीसाठी तयार झाला. शर्यत शर्यतीचा दिवस ठरला. धावण्याचा मार्ग ठरविण्यात आला. सर्व प्राणी कासव आणि सशांची शर्यत बघण्यासाठी आले. दोघेही शर्यतीच्या रेषेवर उभे झाले. एक, दोन, तीन म्हणून शर्यत सुरू झाली. शर्यत सुरू होताच ससा आपल्या वेगवान गतीने पळत सुटला. कासव मात्र आपल्या संथ गतीने चालू लागले. जवळपास अर्धे अंतर पार केल्यानंतर ससा दमला. त्याने मागे वळून बघितले. कासव दूरदूरपर्यंत दिसत नव्हते. सशाला वाटले, मी क्षणभर विश्रांती करतो आणि मग पुढे जातो. त्याने बाजूला असलेले गवत खाल्ले, गाजरे खाल्ली आणि नदीकाठी विश्रांती करायला. थोड्याच वेळात तो घोरायला लागला. इकडे संथ गतीने चालत चालत कासव शर्यतीच्या अंतिम रेषेपर्यंत पोहोचला. ससा मात्र झोपूनच राहिला. तर फ्रेंड्स, तात्पर्य असे की कोणतेही ध्येय प्राप्त करण्यासाठी निरंतर प्रयत्न करावे. अति आत्मविश्वास नेहमीच माणसाला हरवतो.